तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल mr. Sameer नलावडेवरती सहर्ष स्वागत आहे. आत्ता मी आहे झाराप पेट्रोल पंप आहे आणि झाराप पेट्रोल पंपावरती तुम्ही पाहू शकता आत्ता वाजलेत फक्त 12:45 झाले आहेत आणि आत्ता आम्ही इथे आलो आहेत. आणि हे बघा, हे एक आमच्यासोबत रिक्षावाले काका पण आहेत. आणि इथे तुम्हाला सांगतोय सिच्युएशन अशी आहे, आत्ता आम्ही 12:45 झाले आहेत आणि एक कोण ना उठत नाही आहे. हे बघा, सगळी केबिन वगैरे बंद आहे. हे बघा मित्रांनो, ही केबिन बंद आहे, तुम्ही बघू शकता. इथे यांनी चादर लावली आहे इथे, ही बघा. आणि हे आतमध्ये मस्त आहे की झोपलेत निवांत. 12:45 झाले आहेत. हे त्यांचं ऑफिस आहे आणि इथे ATM machine आहे. आणि हा बघताय तुम्ही पंप, petrol पंप, आणि हा CNG आहे. तर आम्हाला CNGची गरज होती. हे बघा, आता आम्ही आलो आहे, आम्हाला जायचं आहे इथून खूप लांब जायचं आहे, खूप लांबचा प्रवास आहे, त्यामुळे आम्हाला CNGची अथवा पेट्रोलची गरज आहे. आमच्या गाडीत पेट्रोल किंवा CNG काहीच नाही आहे. म्हणजे आपण इथे पेट्रोल पंपावर काय यायचं का नाही यायचं, बरं गेट लावलेला नाही आहे, कुठे टायमिंग शेड्यूल नाही आहे यांचं किंवा काय नाही लिहिलेलं आहे. मग पेट्रोल पंपावरती आपण जेव्हा येतो त्यावेळी आपण करायचं काय? तर सिंधुदुर्गात ना बऱ्याच ठिकाणी असेच पेट्रोल पंप. आता मी सावंतवाडीवरून आलो आहे इथे आणि आम्हाला जायचं आहे कुडाळला, तर गाडीतला पेट्रोल आणि CNG पूर्णतः संपलेला आहे. मग आता हे जर उठत नसतील तर आम्ही काय करायचं? याच्यावरती काहीतरी ऑब्जेक्शन घेतलंच पाहिजे ना कोणीतरी, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय तुमच्या सर्वांपर्यंत पोचावा म्हणून. 11:30 ते 12 वाजताच पेट्रोल पंप बंद होत आहेत. हा बघा, हा माझा मित्र आहे, याची आई गाडीमध्ये आहे सध्या आणि आम्हाला घरी जायचं आहे. आणि घरी जायचं असताना देखील आमच्या गाडीत पेट्रोल नाही आहे. तुम्हाला दाखवतोय बघा, त्यांना उठवून देखील दाखवतोय बघा, उठत नाहीत बघा, आतून आवाज देखील येत नाहीत बघा. किती वेळा ठोकायचं आता, काय हातोडा आणून ठोकू? बघा काय परिस्थिती आहे. हा झारापीमधला पेट्रोल पंप आहे आणि ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली एक अशी एक घाणेरडी गोष्ट आहे आपल्या म्हणजे वाहतुकीसाठी. म्हणजे वाहतूक करायची कशी लोकांनी? समजा जर आत्ता कोणाचा जरी पेशंट वगैरे असता, त्याला जर आपल्या गाडीमध्ये पेशंट घालून आला असता आणि त्याला इथून जर हॉस्पिटलला जायचं आणि पेट्रोल वगैरे संपलं असेल तर काय करणार तो? हे रिक्षावाले काका आहेत. काका, तुम्ही किती वेळ ते उभे आहात?
तरी आता झाली 15-20 मिनिटाच्या वर.
15-20 मिनिटं तुम्ही इथे उभे आहात. किती वेळा ठोकावला असेल दरवाजा?
हाक मारली तिकडे भरपूर वेळा, कोण नाही आता.
आणि हे काका रिक्षावाले आहेत, म्हणजे रिक्षावाल्यांना तर नितांत गरज असते PETROL किंवा CNGची, आणि त्यांना अजूनपर्यंत PETROL किंवा CNGसाठी कोणी दाद घेतली नाही आहेत. म्हणजे हा PETROL पंप हाच नाही मी सांगत आहे, याच्या पुढे जर आपण कुडाळला गेलो ना, एखाद्या वेळी कुडाळमध्ये भेटेल, पण तुम्ही त्याच्या पुढे गेलात ना तर हे जे म्हणजे छोटे छोटे PETROL पंप असतात तिथे तुम्हाला काहीच दाद घेतली जात नाही. बरोबर की नाही काका? कुठेच दाद घेतली जात नाही. म्हणजे एवढा असा म्हणजे सिंधुदुर्गात PETROLसाठी ना वणवण करावी लागते. आता किती वेळा मी दरवाजा ठोकावला असेल, तुमच्या डोळ्यादेखत देखील दरवाजा ठोकवलाय. आज तारीख आहे, आज तारीख 2 तारीख, नवीन वर्षाची 2 तारीख आहे. आणि बघू शकता आज ड्युटीवर कोण असतील त्यांच्यावरती कारवाई करावी त्यांनी लोकांनी, अशीच आमची अपेक्षा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सिंधुदुर्गकरांसाठी हे PETROL पंप रात्रीचे पण चालू करावेत, कारण ही अशी परिस्थिती आहे. बघा, ही गाडी लावली आम्ही इथे PETROL भरण्यासाठी आलेलो, CNG भरण्यासाठी, पण कोणीच उठत नाही आहे. ही मित्रांनो आमची गाडी आहे आणि बघा पाठोपाठ एक आणखीन एक गाडी आली आहे, पण ह्यांना सुद्धा आमच्यासारखंच खाली हात जावं लागणार असंच वाटतंय. ती बघा, ती PETROLसाठी आली आहे. म्हणजे काय तरा आहे बघा, म्हणजे एवढ्या गाड्या आहेत असून देखील PETROL भेटत नाही, PETROL असून देखील PETROL भेटत नाही. तुम्ही कुडाळचेच दिसतात का हो? मालवणचे. मग
असं ह्या करणं CNG आणि PETROL पण नाही.
CNG साठी इलात ना? कायच नाही भेटायचा, ते उठतच नाही तर काय भेटताला तुमका. <laughs> आम्ही खूप ट्राय केली, माका वाटतं ना 15 मिनिटं दरवाजा ठोकावलो, 15 मिनिटं सरळ शिस्तीत ठोकावून बघितलो साधो इकडे. हा हे इथं चादर बिदर लावून मस्त की झोपले होते.
मित्रा, मित्रा, काय रे?
ह्यांका मालवणाक जावचा गाडी त्यांनी लावल्यानी CNG साठी. आणि हे खंय ना इलात का तुम्ही?
मालवण.
नाही नाही, आता इलात खंयसून?
वेंगुर्ला.
वेंगुर्लेसून इले आणि मालवणाक जावचो, त्यांका CNGची गरज आहे. बघा किती मस्त आपली PETROL पंपावरती सिस्टीम आहे यांची. झाराप PETROL पंप, पुन्हा पुन्हा सांगते, झाराप PETROL पंप. आणि ह्यो जर PETROL पंप सोडला तर तुमका ओरोस म्हणजे मालवण साईड हेंका जावचा तर म्हटलं तर ओरोशीत 2 PETROL पंप आहेत, एक शेक्कर PETROL पंप आपले खरेवाडी आणि एक असा इंडियन ऑइल पंप. <clears throat> तर ह्याशिवाय त्यांका काय पर्याय नाही.
झोपले. <laughs>
कोण नाही हा?
उठणतच नाही तर असंच सगळे आतमध्ये असतले, उठणतच नाही. बघा किती आटापेटा, म्हणजे CNG साठी किती आटापेटा करूच लागता बघा.
जनरेटरच बंद करून घालूया.
बंद नाही
हा
ओ, आपण ना हलक्यात घेतो यांका, समजला ना.
नाही तर का?
दुसऱ्या तिसऱ्याने तो दरवाजा फोडून नाही एवढ्यात राडो केल्याने असतो होय.
ते आमच्या अर्धे लोक बोलले.
आमच्या सारखेच लोक काय बोलणच नाही ना, म्हणून हे शपारले होते असे.
तिथे एक झाड.
पण आता CNG हा की नाही?
CNG असा नाही तर बंद लावल्यानी असता, बंद लावल्यानी असतो तर आम्ही घराकच गेलो असतो, काय विषयच नव्हतो ना. CNG हा
लावलं का रात्री भेटायचं ना.
पेट्रोल पंपाचा मालक कोण हा? पेट्रोल पंपाचा मालक कोण हा?
काय माहिती यांचो मालक कोण नी काय कोण.
रोजची.
ते आता सगळे गाडी मित्रांनो हे बघा असे मागे चालले. आता आम्ही पण नावीलाच झालो, आम्ही पण आता चाललो. तो मॅनेजर नाही जाग्यावर नाही कोण हा. आणि हो पेट्रोल पंप असो तुम्ही बघू शकतास, कोणी एक नाही आहे आणि सगळा बंद करून झोपलेत मस्त की आरामात, काही फरक पडत नाही त्यांका. तर असो ह्यो माझ्या चॅनलवरती तुम्ही सगळ्यात पहिलोच व्हिडिओ बघितला असतालाच, आणि असा माझ्यासोबत 7-8 वेळा तरी झाला. म्हणजे ह्याच पेट्रोल पंपावर नाही, माझ्या म्हणजे सिंधुदुर्गात बऱ्याच ठिकाणी असे केसेस होतात. आणि हे 11 वाजतात ना हे पेट्रोल पंप बंद करून सगळेजण झोपतात, घोडे विकून असे झोपलेत ना, माका असो राग इलो एवढ्यात, माझ्या तोंडात ना असे शिवे येतात, पण काय करतालाच नाविलाजा, हैसं घालू शकत नाही. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. चल जातो आम्ही आता, बघू पुढे भेटलं तर भेटलो, नाही तर मग जायत घरात तो आपलो, नाही तर गाडीतच झोपाक झाला, नाही भेटलो तर नाही पुढे गाडी गेली तर. चला.